नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी बिबट्या कोंबड्यांच्या शिकारासाठी गेला आणि खुराडात अडकला तुरळ येथील घटना समोर येते वन विभागाने बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद केलंय कोंबड्यांची शिकार करण्यासाठी खुराड्यात गेलेला बिबट्या हा त्याच खुराड्यात अडकल्याची घटना संगमेश्वर तालुक्यातील तुरळ सांगडेवाडीत रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास उघडकीस आहे मधुकर कुंभार यांच्या हा बिबट्या अडकलाय वन विभागाने या बिबट्याला पिंजऱ्याच्या सहाय्याने बिबट्याला बघण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती तुरळ येथील मधुकर कुंभार यांच्या राहत्या घराच्या मागे अडकलेल्या कुंबड्यांच्या खुराड्यात बिबटे शिरल्याची माहिती मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र चव्हाण यांनी परिमंडळ वन अधिकारी संगमेश्वर देवरुख यांना दिली मिळालेली माहिती वरिष्ठांना देऊन सर्व स्टाफ रेस्क्यू टीम पिंजरा ग्रामस्थांची प्रचंड गर्दी असल्याने पोलीस निरीक्षक संगमेश्वर यांच्याशी संपर्क करून गर्दी पांगविण्यासाठी पाचारण केलंय वन विभागाचे कर्मचारी व पोलीस कर्मचारी यांनी गर्दी पांगवण्याचे काम केलंय तदनंतर सदर कोंबड्यांचे पोल्ट्री फार्मचे सभोवार योग्य ती खबरदारी घेऊन लावले कोंबड्यांचे पोल्ट्रीचे मुख्य दरवाजाचे तोंडावर पिंजरा लावून वरील भागात लाकडी फळ्या मारल्या कोंबड्यांच्या पोल्ट्री फार्म मध्ये असलेल्या चार कंपार्टमेंट मध्ये फिरत असलेल्या बिबट्याला योग्य ती खबरदारी घेऊन अडीच तासांच्या अथक प्रयत्नानंतर बिबट्या सुरक्षितरित्या पिंजऱ्यात जेडबंद केलंय सदरवेळी घटनास्थळी परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी प्रकाश सुतार परिमंडळ वन अधिकारी नाणू गावडे वनरक्षक साखरपा सहयोग कराडे वनरक्षक पूर्ण आकाश कडूकर वनरक्षक दाभोळे सुप्रिया काळे वनरक्षक जाकादेवी शर्वरी कदम वनरक्षक कांदळवन कक्ष रत्नागिरी किरण पाचारणे वनरक्षक आरवली सूरज तेली वनरक्षक वन उपज तपासणी नाका साखरपा रणजित पाटील प्राणी मित्र महेश धोत्रे निसर्ग मित्र अनुराग आखाडे संदीप गुरव संदीप उजगावकर हे उपस्थित होते तसेच पोलीस विभागाचे पोलिस निरीक्षक संगमेश्वर चव्हाण पोलीस उपनिरीक्षक गावित हेड कॉन्स्टेबल जाधव अरुण वानरे पोलीस कॉन्स्टेबल लोखंडे व खाडे हे उपस्थित होते तसेच घटनास्थळी सरपंच सरपंच सहदेव सुवरे उपसभापती श्री दिलीप सावंत पोलीस पाटील तुरळ वर्षा सुर्वे पोलीस पाटील हरेकर वाडी संजय धाकटे पोलीस पाटील गोळवली अनंत पाधे पत्रकार दीपक तुळसणकर व मिलिंद चव्हाण विचारे कडवईकर उपस्थित होते सदर रेस्क्यू स्थानिक सहकार्य सदर बिबट्या वन्य प्राण्यास कोणताही विलंब न करता सुरक्षितरित्या ताब्यात घेतल्याबाबत ग्रामस्थांनी वन विभागाचे कौतुक केले वन अधिकारी यांनी ग्रामस्थांचे चांगले सहकार्य केल्याबद्दल आभार मानले सदर बिबट्याची पशुवैद्यकीय अधिकारी कडवई बेलोरे यांच्याकडून वैद्यकीय तपासणी करून घेतली आहे ती मादी असून वयांदाचे अडीच ते तीन वर्ष बिबट्या तंदुरुस्त असल्याने नैसर्गिक अधिवासात मुक्त केलाय सदर रेस्क्यूची कार्यवाही माननीय विभागीय वन अधिकारी रत्नागिरीत चिपळूण गिरिजा देसाई तसेच सहाय्यक वन संरक्षण रत्नागिरीत चिपळून श्रीमती प्रियंका लगड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली अशा प्रकारच्या घटना घडल्यास किंवा वन्यप्राणी अडचणीत सापडल्यास वन विभागाला टोल फ्री क्रमांक एक नऊ दोन सहा किंवा दोन एक सात चार एक ती, तीन तीन पाच या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन गिरीजा देसाई विभागीय वनाधिकारी रत्नागिरी चिपळूण यांनी केले रिपोर्टा न्यूज ठाणे तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद